बार्शी टाकळी तालुक्यात तीन दिवसाच्या अतिपावसामुळे पिकं पाण्याखाली गेली असून जमिनीचंही मोठं नुकसान झालंय. याकडे शासनानं लक्ष न दिल्यास शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान ब्रिगेड शेतकरी संघर्ष एल्गार समिती तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. तालुक्यातील सर्वच मंडळातील गावात सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे सोयाबीन, कपाशी, तूर, ज्वारी, मूग, उडीद, बाजरी, भाजीपाला वर्गीय आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकात पाणी साचलं असून नदी, नाले आणि तलावातील पाणी शेतात शिरल्यानं शेतकऱ्यांच्या जमिनी पिकासह खरडून गेल्या आहे. त्यातच शासनानं काही दिवसांपूर्वी जाहीर केलेल्या शासकीय मदत वाटप यादीतून बार्शी टाकळी तालुक्याला वगळण्यात आल्यानं शेतकऱ्यात संतापाची लाट निर्माण झाली आहे. तसंच या भागातील सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींचंही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात मूर्तिजापूरच्या सभेत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताकरिता शेतकरी संघर्ष समितीचे रमेश बेटकर, विशाल गावंडे, सतीश गावंडे, गजानन मानतकर, खरेदी विक्रीचे अध्यक्ष राजू पाटील महाले, उपाध्यक्ष योगेश लाहोडकार, खरेदी विक्रीचे संचालक गोपाल भटकर आणि शेतकरी एल्गार समितीचे पदाधिकारी, किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष तथा शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या उपस्थितीत लवकरच आक्रमक आंदोलन करणार असल्याचंही ते म्हणाले.